या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
पलटी झालेला असल्यामुळे वाहतूक जे आहे ते जास्त विस्कळीत झालेली होती, परंतु वाहतूक चालू होती. तर एक दबाव सारखा येत होता. आम्ही माझ्यासोबत PSI NP साहेब आहेत, PSI Popalghat आहेत आणि ही जी माझी टीम आहे संपूर्ण शहर वाहतूक शाखेचे नॉर्थ साऊथ दोन्हीही शाखेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते चौडबावी पोलीस स्टेशनचे सेकंड मोबाईल PCR 2 आहे ती. त्यानंतर जे आमचे लाईनमन आहेत ज्यांनी विद्युत प्रवाह इथला खंडित केला होता हे काम होईपर्यंत, ते बलकर चढवण्यात अखेर शेवटी सकाळी 5:30 वाजता आम्हाला याच्यामध्ये यश आलेलं आहे आणि वाहतूक सुरळीत चालू आहे. हे हायवेचे जे क्रेनचे आहेत त्यांनी पण आम्हाला फार मोलाचं सहकार्य केलेलं आहे या ठिकाणी आणि हे आणलेले दोन्हीही क्रेन जे आहेत ते हे करून आता वाहतूक आज एकदम सुरळीत चालू झालेली आहे. आणि हा बलकर जे आहे ते पुढे आपल्या वाहतुकीस अडचण होणार नाही अशा स्वरूपामध्ये आम्ही गावाच्या बाहेर सबवेमध्ये नेऊन त्यांना तिथे बाजूला उभा करून ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर पूर्ण फिटिंग आणि सुस्थितीमध्ये ती बांधणी वगैरे करून तो त्यांच्या निश्चित डेस्टिनेशनला त्यांनी घेऊन जावा असं त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.